भेटतच नाही नितेश राणे मुंबईतले नितेश राणे मुंबईतले कार्यक्रमात व्यवहार करू नये मुस्लिमांशी गणपतीच्या मंडळ नवी मुंबईच्या कार्यक्रमात गेले मला वाटतं नितेश राणे विकृत नेतृत्व आहे मुस्लिमाबरोबर व्यवहार करू नये दलिताबरोबर व्यवहार करू नये याच्यात हे ही भूमिका आम्हाला मुळीच मान्य नाही सगळे आपण मानव आहोत माणूस की या नात्यानं आपण सगळ्यांनी एकमेकांशी व्यवहार केले पाहिजे अशी सुस्पष्ट भूमिका शिवसेनेची आहे करा सुरू <स्धित> <स्धित>

आणि त्यामुळं संघटन बूथची रचना गावाची रचना वाडाची रचना या स सगळ्या रचना अपडेट आहे की नाही आहे एवढं एक सगळ्यांशी तालुका प्रमुख मग सर्कल लेवलला गावस्तरावर काम करणारे कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करणं एवढंच या दौऱ्याचा उद्देश महाविकास आघाडीचा जो शिवसेना दिलेला आहे शिवसेना लढणार आहे असा आकडा कोणीही कोणत्याही पक्षाने दिलेला नाही आकड्याचा इथं विशेष निर्माण होत नाही जो जिंकेल मेरिट याच्यात महत्वाचा आहे आकडे कमी असतील किंवा जास्त असतील मला वाटतं महाविकास आघाडीमध्ये हा मुद्दा बिलकुल महत्वाचा राहणार नाही ज्या ज्या पद्धतीनं ज्या ज्या संघटनेचं काम ज्या ज्या ठिकाणी चांगलं आहे कार्यकर्ते चांगले आहेत नेतृत्व चांगलं आहे तो ती जागा लढेल अशा पद्धतीनं सूत्र राहील किती जागा आम्ही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेचं तयार आहे परंतु महाविकास आघाडी होत असताना प्रत्येकाच्या जागेची वाटणी होत असते त्या पद्धतीनं आमचीही होईल अधिकृतपणे याला नेमकं काय फॉर्म्युला दिलेला आहे शिवसेनेने की उद्धव ठाकरेचे मुख्यमंत्री राहतील किंवा जर नाकारला गेला तर त्यांची भूमिका काय असणार आहे नाकारणं आणि स्वीकारणं हा मुद्दाच नाही महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढणार आहे ही स्पष्ट भूमिका आहे असं असताना महाविकास आघाडीमध्ये आज उद्धवजी ठाकरे साहेबांचं एक नेतृत्व एक चेहरा एक महाराष्ट्रात निश्चित एक सगळ्यात लोकप्रिय आहे आणि शिवसैनिकाच्या या भावना आहे शिवसैनिकाच्या काय जनतेच्या भावना आहे की आगामी काळामध्ये विधानसभेसाठी मुख्यमंत्री बनून उद्धवजी ठाकरे असावे आमच्या एक शिवसैनिकाची भावना आहे कारण ज्या पद्धतीनं गद्दारांनी गद्दारी करून सत्ता हिचकावली गदारांना धडा शिकवायचा पुन्हा उद्धवजी ठाकरे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे ही आमची भावना आहे मराठा आरक्षणा संदर्भात शिवसेनेने भूमिका आजपर्यंत जाहीर केली नाही परवा राजेंद्र राऊत यांनी असं म्हटलंय की नाना पोटेला असतील उद्धवजी ठाकरे असतील किंवा पवार साहेब असेल यांनी लेखी द्यावं आम्ही फडणवीस किंवा एकनाथ शिंदे यांच्याकडून लेखी आणतो आणि यासाठी विशेष आदेश होतो शिवसेने शिवसेनेची काय भूमिका आहे मला असं वाटतं राजा राऊत एका मतदारसंघाचे आमदार आहेत हा विषय राज्यव्यापी आहे याच्याविषयी उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुस्पष्टपणे भूमिका सगळी मांडलेली आहे संभाजीनगरच्या शिवसेनेच्या मेळामध्ये आणि नंतर मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये मला वाटतं ही शिवसेनेची अतिशय सुस्पष्ट भूमिका आहे रिपीट रिपीट ती सांगण्याची गरज नाही नितेश राणे नितेश राणे मुंबईत मुस्लिम व्यक्ती बरोबर व्यवहार करू नये मुस्लिमांशी गणपतीच्या नवी मुंबईच्या गेले मला वाटतं नितेश राणे विकृत नेतृत्व आहे मुस्लिमाबरोबर व्यवहार करू नये दलिताबरोबर व्यवहार करू नये याच्यावर हे ही भूमिका आम्हाला मुळीच मान्य नाही सगळे आपण मानव आहोत माणूस की या नात्यानं आपण सगळ्यांनी एकमेकांशी व्यवहार केले पाहिजे अशी सुस्पष्ट भूमिका शिवसेनेची आहे त्याच्यामुळे असा हा मुसलमान म्हणून त्याच्याशी व्यवहार करायचा नाही हा हिंदू म्हणून त्याच्याशी करायचा ही भूमिका शिवसेनेची कदापि नाही आरक्षणाची मला असं असं वाटतं की उद्धवजी ठाकरे साहेबांनी पूर्ण भूमिका सातत्यानं स्पष्ट केलेली आहे आरक्षणाची मर्यादा संसदेचा अधिकार या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं आरक्षणाची मर्यादा किती असावी आता सुप्रीम कोर्टातच याची सुनावणी चालू आहे आरक्षणाची मर्यादा किती असावी काय असावी याचा अधिकार कोणाला आहे याचा अधिकार लोकसभेला आहे मात्र या सगळ्या भूमिका सुस्पष्ट आहेत मागणी केलेली आहे मला पक्षाच्या नेतृत्व आहे का ठरायचा आरक्षणा बाबतीत शिवसेना की जेणेकरून राजकीय जो सगळ्या झाला तो किचरा पूर्णपणे असा मला असं वाटतं उद्धवजी मी वारंवार हे सांगतो उद्धवजी ठाकरे साहेबांनी आरक्षणा बाबतीत सुस्पष्ट भूमिका मांडलेली आहे आरक्षणाची जी, जी पन्नास टक्के मर्यादा आहे ही वाढवावी लागेल हा अधिकार लोकसभेला आहे राज्यसभेला आहे संसदेला आहे ही भूमिका शिवसेनेने सातत्यानं मांडलेली आहे भारतीय जनता पार्टी आणि जे आमच्यातले गेले गद्दार लोक हे समाजाची दिशाभूल करतात दानसाहेब धाराशिवचा आढावा घेतात किती जागेवरती धाराशिवच्या विधानसभेवरती दावा असणार दावा करण्यासाठी हा आढावा नाही आम्ही तर धाराशिवच्या चारच्या चार जागा लढणार आहे महाविकास आघाडी कोणाची जागा असली तरी ती निवडून आणणं आमचं कर्तव्य राहणार आहे त्यामुळे जागा कोणाला भेटते हा महत्त्वाचा नाही आमची शिवसेना आमच्या आम्हाला सीट सुटली तरी आम्ही ताकदीनं काम करू दुसऱ्याला सीट सुटली तरी त्याचं ताकदीनं काम करू कारण हे सगळे गद्दार महाराष्ट्राला लुटणारे सत्तेच्या बाहेर काढणं हे आमचं उद्दिष्ट आहे असं म्हटले की शिवसेनेला शी मुस्लिमाचं मतदानचं

त्यामुळे शिवसेना मेरिट बघते त्याचं एक संघटना म्हणून त्याचं निवडून येण्याची क्षमता म्हणून जात पात धर्म याद्वारे शिवसेना कोणतीच उमेदवारी देत नाही देणार नाही पण एखाद्या त्या मिरिटमध्ये कोणी बसत असेल तर त्याला उमेदवारी द्यायला काही हरकत नाही साबीरभाई शेख हे शिवसेनेचे नेते पाच वर्ष कॅबिनेट मंत्री होते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये तारीख पे तारीख तारीख पे तारीख त्याचं काय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की तुला पुढे ते बाजार असं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न इच्छा होते की कोल्हापूरची विधानसभा जी आहे तिथे बाबा फडकवायचे आगामी होणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याकडून कोणी कसा इच्छित उमेदवार किंवा आजच्या धाराशिवर भागवा शिवसेनेचा फडक आहे तेव्हा तो आपण आता चंद्रशेखर बावळ मुलाच्या गाडीचा अपघात झाला हे पा भारतीय जनता पार्टीचं गृहमंत्रालय भारतीय जनता पार्टीकडं आहे हिट अँड रनमध्ये पोरशे कारची घटना जी पुण्यात घडली त्या मुलाला जो न्याय लावला तोच न्याय चंद्रशेखर बावनकुळेच्या मुलाला लावला पाहिजे भारतीय जनता पार्टी ते लावत नाही आपण कायदा आणि सुव्यवस्था जर बघितली बदलापूरची घटना असेल अजूनही त्या शाळेतील मॅनेजमेंटला अटक मॅनेजमेंटच्या लोकांना अटक झाली नाही बावनकुळेचा मुलगा तिथं बावनकुळेने स्वतः सांगितलं की ती माझ्या मुलाची गाडी आहे त्यांचा मुलगा त्या गाडीत एवढं स्पष्ट असतानाही बीफ खाऊन त्या हॉटेलचे बिल्स बाहेर आलेले आहे असं सगळं असताना अजून त्याच्यावर कारवाई होत नाही कायदा आणि सुव्यस्थेचे धिंडवडे फडणवीस सरकारने शिंदे सरकारने महाराष्ट्रात उडवलेले आहे अशी याच्या आधी कायदा सुव्यवस्था महाराष्ट्राची कधीही बिघडलेली नव्हती पाहिलं तर अजित पवारांच्या विरोधात नॅरेशन सेट करते असं वाटतंय आणि नेमकं महायुतीला कसं झाले अजित पवार मला काय माहिती महायुतीला शेवटचा प्रश्न आहे झालेल्या लोकसभे निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मराठा समाजाचा फायदा झालाय का झाला असेल तर मग शिवसेना त्याबद्दल काय बोलू काय आरक्षणाच्या बाबतीत शिवसेना काय जातपात काय वोटिंग मध्ये लिहिलेलं असतं का यांनी या शिवसेनेला सगळ्या